Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
येरवडा येथील पंडित जवाहरलाल नेहरू उद्योग केंद्रात मुलाच्या डोक्यात फरशी मारून त्याला जखमी केल्याचा प्रकार घडला. हा प्रकार रविवारी दुपारी 1च्या सुमारास घडला. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत बालसुधारगृहातील काळजीवाहू महेश जाधव यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केलाय. येरवड्यातील पंडित जवाहरलाल नेहरू उद्योग केंद्र संचलित बालसुधारगृह आहे. रविवारी दुपारी 1च्या सुमारास बालसुधारगृहातील मुलांना जेवण देण्यासाठी टीव्हीच्या हॉलमधून बाहेर काढलं. सर्व मुलांचं जेवण झाल्यानंतर त्यांना निवासस्थानामध्ये ठेवण्यासाठी डेमोटरीप्रमाणे एक रांगेत उभं केलं. त्यावेळी अल्पवयीन मुलानं एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलाच्या डोक्यात फरशी मारून जखमी करून शिवीगाळ केली. त्यावेळी बालसुधारगृहातील कर्मचाऱ्यांनी फरशी मारणाऱ्या मुलाला पकडलं. बालसुधारगृहात झालेल्या वादातून मुलाला मारहाण करण्यात आल्याचं तपासात समोर आलंय. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.